नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील इंदोरी ग्रामपंचायत हद्दीतील कुंडमळा इंद्रायणी नदी पुलावरचं काम हे सुरू झालेलं आहे आणि यामुळं ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होतोय. 15 जून 2025 रोजी दुर्दैवी घटना झाली. साकव पूल कोसळला आणि यामध्ये 4 जणांचे बळी गेले, 15-20 जण वाहून गेले. या घटनेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या घटनास्थळी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर इथलं पर्यटकांचं वाढतं महत्त्व समजून घेऊन या अगोदर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी 8 कोटीचा निधी मंजूर केला होता आणि अजितदादा पवार यांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर PMRDAच्या माध्यमातून 12 कोटी अधिकच्या निधीसाठी प्रस्ताव दिलेला आहे. आणि पूल पडल्यापासून या परिसरातील शेतकरी, विद्यार्थी, नागरिक, पर्यटक यांची अतोनात गैरसोय होत होती. 6 महिन्यामध्ये नवीन पुलाचं काम या ठिकाणी सुरू होतंय आणि 10 महिन्यामध्ये हे पूल पूर्ण होणार असल्याचं सांगितलं जातंय. कुंडमळा या ठिकाणी जे रांजण खळगे आहेत आणि या रांजण खळग्यामध्ये इंद्रायणी नदी ही गुडुप्प होते आणि एक 200-300 मीटर पशी ही नदी पुन्हा प्रवाह घेते. यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटक येत असतात. तर स्थानिक नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. हा पूल होण्यासाठी मावळ तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय दिगंबर दादा भेगडे यांनी वारंवार पाठपुरावा केला होता, कारण या ठिकाणी असणारं त्यांचं घर आणि एका बाजूला असणारा लष्कर विभाग आणि इथं येणारे पर्यटक पाहता पण या पुलाचं काम सुरू होतोय. जे दुर्घटना झाल्यानंतर त्या अगोदर झालं असतं तर 4 जणांचे बळी गेले नसते. तर या ठिकाणी मनोहर दादा भेगडे आहेत. काय सांगाल नेमकं की तुमच्या पुलाचं काम होतंय?
आपल्या तालुक्याचे माजी आमदार आणि आमच्या कुंडमळा इंदोरी येथील रहिवासी असणारे स्वर्गीय दिगंबरदादा भेगडे यांनी 7-8 वर्षापासून ह्या ठिकाणी नवीन पूल व्हावा यासाठी प्रयत्न केला होता. त्यानंतर त्यांचं 2 ते 3 वर्षानंतर त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यानंतर मावळ तालुका भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष आमचे बंधू रवींद्रआप्पा भेगडे असेल आणि आम्ही सर्व ग्रामस्थ असेल, मी स्वतः दत्तासेठ भेगडे असतील, संजय भेगडे असतील, बाळकृष्ण बुंडे असतील, गुलाब भेगडे असतील किंवा काळूराम पवार असेल, सर्वच ग्रामस्थ, आता सर्वांचे नाव घेत नाही मी, सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि त्यानंतर आमचे बंधू रवींद्रप्पा भेगडे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यावेळेचे रवींद्र चव्हाण यांच्याकडं पाठपुरावा केल्यानंतर 11 जुलै 2024 अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यामध्ये त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांनी या पुलाला मंजुरी दिली आणि त्या ठिकाणी 8 कोटीचा निधी मंजूर झाला आणि ते काम थोड्या दिवसांत त्यानंतर चालू होणार होतं. पण 15 जून 2025 रोजी पाऊसकाळा चालू असताना या ठिकाणी अनेक पर्यटक आले होते आणि ते पर्यटक या ठिकाणचा जुना साखव पूल आहे त्या ठिकाणी थांबले असता त्या ठिकाणी तो पूल कोसळला आणि दुर्घटना झाली आणि त्याच्यामध्ये अनेक पर्यटक वाहून गेले आणि 4 पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. आणि ह्या दुर्घटनेची पाहणी करण्यासाठी राज्यातून अनेक प्रतिनिधी किंवा लोकप्रतिनिधी किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही या ठिकाणी आले होते. आणि मग त्यांनी ग्रामस्थांकडून सगळी माहिती घेतली आणि माहिती घेत असताना आम्ही त्यांना सांगितलं की या ठिकाणी नवीन पूल मंजूर झालेला आहे, त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी 8 कोटी मंजूर केलेला आहे, पण तो निधी कमी पडन दादा, आणि आमच्या ग्रामस्थांची तुमच्याकडे मागणी आहे की तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि पालकमंत्री असल्याच्या नात्याने तुम्ही या पुलाला अधिक निधी या ठिकाणी वाढवून द्यावा. आणि त्या विनंतीला मान देऊन अजितदादांनी PMRDAच्या माध्यमातून त्या ठिकाणी 11 ते 12 कोटीचा निधी मंजूर करायला सांगितला आणि तोही आता मंजूर झालेला आहे आणि या ठिकाणी प्रत्यक्षात पुलाचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळं आमच्या येथील सर्व आजूबाजूच्या ग्रामस्थांचं आणि आम्ही सर्वांना या ठिकाणी एक आनंदाचा विषय या ठिकाणी झालेला आहे. आणि हा पूल लवकर व्हावा ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर तुम्ही हा पूल करून द्यावा आणि येणाऱ्या जाणाऱ्या ग्रामस्थांची अडचण आहे ती दूर व्हावी.
काय नाव आणि काय सांगाल, जे 15 जून 2025 ला दुर्घटना झाली, पूल कोसळला, परिसरातील नागरिक आहेत, शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत, यांची गैरसोय होती आणि आज काम सुरू झालंय, काय सांगाल?
आज काम सुरू झाल्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. शेतकऱ्याची आणि शाळेत जाणाऱ्या मुलांची अतिशय गैरसोय होत होती, तर ते गैरसोय लवकरच दूर होईल अशा आशेने या सगळ्या भागामधल्या लोकांना आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि ज्या वेळेला दुर्घटना झाली त्यावेळेला अजितदादा पवार यांनी या ठिकाणी भेट दिली होती, तर त्यावेळेला अपुरा निधी असताना त्यांनी PMRDच्या माध्यमातून 10 ते 12 कोटी रुपये एक्स्ट्रा फंड देतो आणि ह्या ब्रिजला जरा वेगळ्या वेगळ्या आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं डिझाईन द्या, पर्यटक स्थळांसाठी एक लोकांना उभं राहता येईल अशा प्रकारचे गॅलरी देऊन नव्याने परत एक डिझाईन तयार केलं आणि आज ते काम सुरू झालेलं आहे, त्याबद्दल आनंदाचं वातावरण आहे.
काय नाव, काय सांगाल?
बाळासाहेब शेलार. शेतकऱ्यांचं जे आता आहे ना आतूनच नुकसान झालेली आहे, त्यासाठी यांनी जे जे धरणाहून जे जातात येतात त्याच्यामुळं अतिप्रसंग होतो कधी कधी, त्यासाठी आमच्यासाठी नाही ते पर्यायी रस्ता त्यांनी आता चालू करून द्यावा थोडासा.
एवढी ब्रिज वस्तूपर्यंत आहे ना रस्ता, पर्यायी रस्ता करून द्यावा.
काय सांगाल नेमकं आता पुलाचं काम सुरू झालेलं आहे, ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. या पुलाच्या पूल होण्यासाठी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी पाठपुरावा केलेला आहे. दुर्घटनेच्या वेळेस माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे असतील, आमदार सुनील शेळके हे ती घटना पूर्ण जे दुर्घटनेमध्ये अडकलेले जे नागरिक आहेत त्यांना बाहेर काढेपर्यंत या ठिकाणी ते उपस्थित होते. काय सांगाल?
आता 4 दिवसाची गोष्ट आहे, मी पलीकडनं येत होतो आणि हे पर्यटक असे उभे होते आणि इकडून एक गाडी आली, इकडनं एक गाडी आली. त्यांना मी सांगत होतो तुम्ही बाजूला व्हा, ते काय बाजूला झाले नाही, ते पाण्यात पडले. पाण्यात पडल्यानंतर मी गाडी थांबवली, त्यांना पाण्यातून वर काढलं. लवकरात लवकर पूल व्हावा अशी आमची मागणी आहे, बाकी काही नाही. लवकरात
आज पुलाचं काम सुरू झाले, 5 खड्डे पूर्ण केलेले आहेत.
आनंद आहे ना आम्हाला, आनंद आहे. पुलाचं काम चालू झालंय, आम्हाला आनंद आहे एकदम. लवकरात लवकर व्हावं, जायसाठी आहे ना तात्पुरतं काहीतरी इथून मार्ग काढावा त्यांनी, अशी आमची
हा साकव पूल जे आहे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मदनजी बापना साहेब यांच्या काळामध्ये हा तयार केला होता आणि वारंवार तुमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मागणी होत होती की साकव पूल केव्हाही कोसळण, नवीन पुलाची मागणी स्वर्गवासी आमदार दिगंबर दादा भेगडेंनी केली होती. काय सांगाल?
बरोबर आहे ना, कधी आम्ही वारंवार सांगत होतो की धोका आहे पुलाला, पर्यटक लोक ऐकतच नव्हती. आमचा एक पोरगा बी त्याच्यामध्ये सापडला, आपला गणेशचा चुलता, तो अलीकडे आला आणि पूल कोसळला. आम्ही एक साखरपुड्याहून आलो होतो, दत्ता शेठ, मी, मनू शेठ, आम्ही निघतोच आलो होतो 2-2.5 नाही रे अण्णा, 2-2.5च्या दरम्यानमध्ये. आणि ही पर्यटवाली लोक काय ऐकतच नाही. आणल्या दिवशी त्यांची आणि आमची बाचाबाच झाली, माझी स्वतःची बाचाबाच झाली कारण बाबा तुम्ही हे हलतोय, तुम्ही थांबवू नका, पण कुणी ऐकतच नव्हती. शेवटी कोसळला, 7-8-10 जण गेली त्याच्यात आणि जायची आमची खूप अडचण झाली. शाळेवाली असन, दूधवाली असन, लोकांची खूप अडचण झाली. मग लवकरात लवकर तात्पुरता रस्ता आहे ना, आम्हाला इथून काहीतरी मार्ग करून त्यांनी करावा अशी आमची विनंती आहे सगळ्यांची.
पर्यटकांना काय सूचना कराल? जे अतिउत्साही पर्यटक आहेत, जीव धोक्यात घालून या रांजण खळग्याच्या दगडावरनं उड्या मारतात, अनेक वेळा ज्यांचे प्राणी जातात.
पर्यटकांना एकच विनंती आहे, त्यांनी आपल्या जीवाची काळजी घ्यावी. हे जागा धोकादायक आहे. इथं जरी रांजण खळगे बघायला चांगले असले तरी जागा धोकादायक असल्यामुळे पर्यटकांनी त्यांच्या जीवाची काळजी घेऊन जास्त खोल पाण्यामध्ये किंवा जास्त रांजण खळग्याच्या जवळ जाऊ नये अशी त्यांना पर्यटकांना आमच्या वतीने विनंती आहे.
तर या ठिकाणी पुलाच्या कामाला सुरुवात झालेली आहे. कुंडदेवीचं मंदिर आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी आहे पर्यटकांची गर्दी असते आणि पर्यटक जे आहेत जीव धोक्यात घालून या ठिकाणी स्टंट करत असतात. तर ग्रामस्थांच्या वतीनं अनेक वेळा पर्यटकांना सूचना दिल्या जातात, या सूचनाचं भांडणामध्ये रूपांतर होतं. तर या ठिकाणी तळेगाव MIDCचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील आहेत, यांना विनंती आहे की सुट्टीच्या दिवशी खास करून या ठिकाणी पोलीस नियुक्त करणं गरजेचं आहे. आणि एका बाजूला जो हा बांध आहे हा पण एकदम धोकादायक झालेला आहे. तर अशा या धोकादायक पद्धतीनं गाड्या ये जा करत असताना अपघात होतो आणि बाजूला पर्यटक उभे असतात. पर्यटकांना सांगितलं बाजूला व्हा तर ते बाजूला होत नाही, त्यामुळे ते पाण्यात कोसळतात. अशा धोकादायक पद्धतीनं वाहनांना ये जा करावी लागते शॉर्टकटसाठी. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी तात्पुरता पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या पाठपुराव्यांनी आणि या ठिकाणी जे माजी आमदार स्वर्गीय दिगंबरदादा भेगडे यांनीही वारंवार पाठपुरावा केलेला आहे, रवींद्र आप्पा भेगडे यांनीही केलेला आहे, राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे यांनी पाठपुरावा केला आणि आज इथल्या परिसरातला पूल हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. हा पूर्ण कामाला सुरुवात झालेली आहे आणि काही दिवसामध्ये या ठिकाणी पिलर उभे केले जाते, त्यामुळं इथल्या शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. पुलाचं काम सुरू झाल्याबद्दल बरेच खेड आहे, हवेली आहे, या भागातील नागरिक काम कसं सुरू होतंय हे पाहण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल, कुंडमळा येथील इंद्रायणी नदीच्या पुलाचं काम सुरू झालेलं आहे, काय सांगाल?
माझं नाव ताराबाई गुलाबराव सोनवणे, संत तुकाराम साखर कारखान्याचे संचालिका. आम्हाला हे पुलाचं काम सुरू झाले त्याबद्दल फार आनंद होतोय. आमचं येणं जाणं फार म्हणजे खुटलं होतं.
तर आता कसं वाटतंय?
आता आम्हाला बरं वाटतंय की पुलाचं काम सुरू झालं म्हणल्यावर.
तर पुलाचं काम सुरू झालेलं आहे, पाहणी करण्यासाठी या ठिकाणी महिला आहेत आणि पर्यटक बी येत आहेत.